शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी. आज दिनांक 10 ऑगस्ट 2025चा व्हिडिओ आहे. श्री तानाजी नामदेव जगताप सर, मुक्काम पोस्ट राजेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणेसाठी लोडिंग चाललं आहे. थाई सफेद जांभळ. आता जी काकांनी जांभळ घेतलेली आहे ही थाई सफेद म्हणजे पांढरी जांभळ, साईज मोठी येते. दुसरी गोष्ट, या जांभळीची डॉर्फ व्हरायटी आहे, कमी उंचीवरतीच हे रोपाची आपल्याला फळधारणा लावल्यापासून एकच वर्षात फळधारणा घेता येते. 2 वर्षाचं रोप आहे. रोपाची उंची बघू शकतो आपण, साधारण 4 फुटापर्यंत रोपं आहेत. ही जी रोपं आहेत ही 2 वर्षाची रोपं 3 किलोच्या बॅगमध्ये आहेत. स्वतः बनवलेले रोपं आहेत, कारण नर्सरी आपली महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळं, त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी असल्यामुळं शेतकरी बंधूंना लागवडीनंतर अनुदानाला बिल मिळतं. <clears throat> त्याचबरोबर खात्रीशी रोपं महाराष्ट्रात आता ह्या जांभळीची आपली लागवड जी झालेली आहे ती 5000 हेक्टरवरती झालेली आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमधील जटवाडा गावातील नामदेव पवार सर, त्याचबरोबर लोहसर खाडगावमधील गीते पाटील सरपंचांनी जवळजवळ 2500 रोपं लावलेली आहेत. त्याचबरोबर सांगोल्यामध्ये लागवडी झालेली आहेत. आता ही जी रोपं आहेत ही 2 वर्षाची रोपं आहेत, 3 किलोच्या बॅगमध्ये रोप आहे. कलम एक जीव झालेला आहे. रोपाची उंची 4 फूट आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 225 रुपयाला रोप घरपोच येते, कारण बरीच नर्सरीवाली कोलकात्यावरून रोपं मागून शेतकरी बंधूंना देत असतात. त्यामुळं पांढरी माती असल्यामुळं मुळं जात नसतात आणि ती बाग वाढत नाही. त्यासाठी शेतकरी बंधूंनी 2 पैसे जास्त जातील पण आपल्याला खात्रीशीर रोप हे मिळालं पाहिजे. ह्यासाठी स्वतः बांधलेली कलमं जी आहेत यासाठी अवश्य दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. आता जी गाडी राजेवाडीला भरायची चालू आहे, याच राजेवाडीच्या एरियामध्ये कोतळेगाव येतं. हरिश्चंद्र भोसले म्हणून आहेत, मोठे बागायतदार आहेत. कोतळे गावामध्ये हिची 4000 रोपाची लागवड आहे. त्याचबरोबर भोसले काका म्हणून आहेत रिटायर, त्यांनी पण लागवड केलेली आहे. कारण ही जी रोपं आहेत ही आपण दिल्यानंतर शेतकरी बंधूंना अगदी एकच वर्षात फळधारणा चालू होते. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी. त्याचबरोबर ही जी रोपं आहेत सिलेक्शन करून दिली जातात, जे खराब रोप वाटते ते बाजूला काढलं जातं. 1982ची नर्सरी असल्यामुळे 250 कामगार आहेत, 40 कोटीची उलाढाल आहे. आता रोपं आल्यानंतर शेतकरी बंधूंनी 4 दिवस रोपं ठेवायची आहेत, आपल्या वातावरणात सुटेबल झाली पाहिजेत. रोपं ठेवताना असा 4चा पट्टा लावायचा आहे, जेणेकरून चारी बाजून त्याला हवा मिळावी, ह्या मागचा त्याचा उद्देश असतो. आणि ही जी रोपं आहेत ही जंगली झाड आहे, त्यामुळं ह्या रोपाला जास्त लक्ष द्यायची गरज नाही. अशी ही जी रोपं आहेत बघा, आता हे जे रोप खराब आहे ते आमचे कामगार बंधू असे बाजूला काढतात, कारण हेच रोप आम्ही रिबॅगिंग करून मोठ्या बॅगला शिफ्ट करत असतो. 250 कामगार आहेत. दसऱ्यामध्ये आमच्याकडे जी रोपं अशी रिजेक्ट झालेली असतात ती रोपं आम्ही रिबॅगिंग करून मोठ्या बॅगला वाढवत असतो. खात्रीची रोपाबरोबर फुटवा काढा तो,
फुटवा काढ की.
दोन्ही रोपाचा फुटवा काढा.
आणि तुला.
बघू शकताय, अशा प्रकारे फुटवा काढून रोपं दिली जातात. तर शेतकरी बंधूंनी लागवड करताना 10 बाय 10, 12 बाय 12, 15 बाय 15वरती लागवड करायची. एकरामध्ये आपल्याला 310 रोपं बसतील. रोप लावल्यापासून अगदी एकच वर्षात फळधारणा चालू होत्या. आता झाडाला मोहर आलेला आहे, कारण ही जांभळ जी आहे ही जांभळ आपल्याला बघू शकतो मोहर. आता जांभळ जी आहे ही आपल्याला फेब्रुवारी मार्चमध्ये बाजारमध्ये येते, त्यावेळी त्याला दर चांगला मिळतो आणि किलोचा भाव 450 ते 500 रुपये किलो. कारण ही जांभळ मेडिसिन आहे, खाण्यासाठी तर वापर होतोच, पण शुगरच्या ह्याच्या ज्या गोळ्या असतात त्याचबरोबर त्यातनं सी विटॅमिन हे आपल्याला मिळत असतं. त्यामुळे ह्या जांभळीला बाजारामध्ये चांगली मागणी आहे. शेतकरी बंधू बघू शकतोय, 2 वर्षाचं रोप जे लोडिंग चाललेलं आहे हे अशा प्रकारची रोपं फुटवा काढा. आता चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. बघू शकतोय रोपं एक नंबर रोपं आहे, 4 फूट उंची आहे. 225 रुपयाला रोप महाराष्ट्रात घरपोच होतं आहे. त्याचबरोबर आपल्याकडे 5 वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. आज नारळाच्या आपल्या 500 बागा नारळ लागलेल्या महाराष्ट्रात बघायला मिळतील बुटक्या लोटनमध्ये. त्याचबरोबर इतर फळझाडेही मिळतात. आता गाडीची थप्पी लावली जाते ते आपण बघू शकतोय. श्री तानाजी नामदेव जगताप सर, मुक्काम पोस्ट राजेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आता यांचे जे पाहुणे आहेत हरिश्चंद्र भोसले, त्यांनी लागवड केलेली आहे कोते गावामध्ये. रेफरन्सवरती जास्त प्रमाणात लागवड. जसं मी सांगितलं की आपली जी नर्सरी मोठी असल्यामुळं आपण जे रिझल्ट देतो, आता रोपांना खत पाण्यात शेड्यूल दिलेला आहे, त्या पद्धतीने फॉलो केले की आपल्याला बाग डेव्हलप होते. यानंतर आपले ह्याच गावामध्ये अनेक गाडी जाणार आहेत, थाई सफेद जांभळ आणि कोकण भाडोली जांभळ. आता त्या शेतकरी बंधूंनी कोलकात्यावरून रोपं घेतलेली होती. ती रोपं 2 वर्षाची बाग आहे, झाडांनी जागा सोडलेली नाही म्हणून ती बाग काढून टाकलेली आहे. आणि आता आम्ही बनवलेली स्वतः रोपं शेतकरी बंधूंनी येऊन बघून व्हिजिट करून रोपं 1000 कोकण भाडोली जांभळ, 1000 सफेद जांभळ घेतलेले आहे. अशा प्रकारची ही रोपं खात्रीशीर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन अनुदानला बिल. 1982ची नर्सरी, 35 एकरात नर्सरी, लांजामध्ये 32 एकरात नर्सरी आहे. 250 कामगार आहेत, 40 कोटीची उलाढाल आहे. म्हणून तर म्हटलं तुम्हाला आपला विशेष भारी असतो. बघू शकताय रोपं एक नंबर क्वालिटीची, खात्रीशीर रोपावरच आपल्याला योग्य सल्ला व मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे, केशर आंबा इस्रायल पद्धतीने लागवडीसाठी. त्याचबरोबर इतर फळझाडं म्हटलं तर सफेदचंदन, रक्तचंदन, जंगली झाडं, महोगणी, मिल्याडुब्या आणि फळझाडामध्ये म्हटलं तर आपल्याकडं एक्झॉटिक फ्रूट असतील. त्याचबरोबर इतर फळझाडं जर म्हटलं तर लिंबू, फणस, काजू, संत्री, मोसंबी, अंजीर अशी सर्व रोपं मिळतात. अशा प्रकारचं लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.